सोलापुरात माळशिरस तालुक्यातल्या बाबुळगावात सात जन्माची साथ देण्याचं वचन देत लग्नाची गाठ बांधल्यानंतर अवघ्या चोवीस तासातच नववधूनं जगाचा निरोप घेतला. जानकी बाळासाहेब गळगुंडे असं तरुणीचं नाव आहे. तेरा मे रोजी तिचं लग्न झालं आणि चौदा मे रोजी तिचा मृत्यू झाला. याबाबत मिळालेली माहिती अशी की समीर हरिदास पराडे या तरुणाचं तेरा मे रोजी जानकीशी लग्न झालं. जानकी माढा तालुक्यातल्या घोटीगावची होती. नीरा नरसिंहपूर इथल्या मंगल कार्यालयात तिचं समीर पराडे याच्यासोबत मोठ्या थाटामाटात लग्न पार पडलं. या लग्न सोहळ्याला नातेवाईक, गावकरी आणि मित्रपरिवारही उपस्थित होता. नववधू जानकीनं सासरी गृहप्रवेशही केला, पण दुसऱ्या दिवशी सकाळी अनर्थ घडला. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी जानकीच्या छातीत वेदना होऊ लागल्या. कुटुंबियांनी तिला तातडीनं रुग्णालयात नेलं, मात्र अकलूजमधील खाजगी रुग्णालयात नेण्याआधीच वाटेतच तिचा मृत्यू झाला. जानकीच्या निधनामुळं दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सासरी आलेल्या नववधूचा अशा अकाली जाण्यानं बाबुळगावात शोककळा पसरली असून अंत्यसंस्कार गावात शोकपूर्ण वातावरणात पार पडले. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी असा अनर्थ घडल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. नात्यांची गुंफण सुरू होण्याआधीच काळानं ती तोडल्याची भावना गावकरी यांनी व्यक्त केली आहे.